नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज मी दुपारच्या स्वयंपाकामध्ये बनवणार आहे कोबी पुलाव. याच्यामध्ये मी ते बासमती राईस घेतलेला आहे. या मेजरप्रमाणे मी दोन मेजर कप घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून मी घेतलेला आहे. आणि इथे मी कोबी घेतलेली आहे. कोबी अशी मी थोडी जाडसर कापून घेतलेली आहे. थोडी थोडी म्हणजे जाडसरच घ्यायची, बारीक कट करायची नाही. इथे मी गाजर घेतला आहे उभा कट करून आणि मटार घेतले थोडी, कोथिंबीर घेतले, आलं लसूण पेस्ट घेतली आहे थोडी आणि टोमॅटो घेतला आहे असं उभा चिरून. असं आपल्याकडे जे बेसिक भाज्या असतील त्या देखील घेतल्या तरी चालतील. चला तर मग आता आपण रेसिपी सुरू करूया. इथे मी कुकर घेतले आहे, मी कुकरमध्ये बनवणार आहे. कुकर छान मी गरम करून घेते. तर याच्यामध्ये तेल घालून घेणार आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, कमी जास्त. तेल आपलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी तेजपत्ता घालून घेणार आहे. खडे मसाले मी घालणार नाही आहे, कारण माझ्याकडे पुलाव मसाला आहे, त्यामुळे मी घालणार नाही आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही खडे मसाले घालू शकता. मी आता इथे टोमॅटो घालून घेणार आहे. आता यामध्ये मी आलं लसूण पेस्ट घालून घेणार आहे, छान शिजवून घेणार आहे. इथे मी कोबी चिरून घेतलेला घालून घेते आणि छान परतून घेणार आहे. आता इथे मी गाजर आणि मटार घालून घेते. हे देखील मी छान परतून घेते. अगदी सोप्या पद्धतीने करायचे. आपल्या घरामध्ये जे बेसिक मसाले किंवा ज्या भाज्या असतात त्या यूज करूनच करायचं आहे. आता याच्यामध्ये मी बेसिक मसाले सगळे घालून घेणार आहे. पहिलं मी हळद घालून घेते. तर इथे मी थोडं हिंग घालून घेणार आहे. धणेपूड आहे थोडी घालून घेणार आहे. इथे मी मालवणी मसाला थोडा घालून घेणार आहे. मी बेडगी मसाला थोडा घालून घेणार आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मसाले घालून घ्या. आणि इथे मी हे पुलाव मसाला घालून घेणार आहे आणि छान असं मिक्स करून घेणार आहे.
आता याच्यावरती मी एक दोन मिनटं थोडीशी वाफ काढून घेणार आहे. इथे आपली दोन मिनटं झालेली आहेत. छान मिक्स करून घेते, मस्त वास येतो. आता याच्यामध्ये हा भिजवलेला भात राईस घालून घेते, छान मिक्स करून घेणार आहे. आता इथे मी चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालून घ्या. मी थोडी कोथिंबीर घालून घेणार आहे. आता याच्यामध्ये मी पाणी घालून घेते. जेवढे तांदूळ आपण घेतलेले आहेत त्याच्या डबल पाणी इथे घेतलेलं आहे मी. आणि छान याचं मिक्स करून घेते मी. आता याला झाकण लावून दोन शिट्ट्या करून घेणार आहे. गॅस मी थोडं फास्ट करते. हे सगळं मी मंद आचेवर करून घेतलं होतं, आता मी गॅस फास्ट केलेला आहे. अशा पद्धतीने आपल्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. ते बघू शकता वाफ देखील गेलेली आहे. छान राईस झालेला आहे. आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेते. अशा पद्धतीने आपला कोबी पुलाव रेडी झालेला आहे. बघू शकता किती छान झालेला आहे, टेस्टी देखील झालेला आहे. ज्यांना कोबी खायला आवडत नसेल त्यांनी या पद्धतीने पुलाव बनवून बघा, खूप छान लागतो. कोबी देखील खाल्ला जाईल. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, तसेच कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.